पुण्यातला उच्चभ्रू मानला जाणारा kondhava परिसर, या परिसरातल्या एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये बुधवारी 2 जुलैच्या रात्री एक धक्कादायक घटना घडली. इथे एक व्यक्ती कुरिअर बॉय म्हणून घरात घुसली. त्याने एका 22 वर्षीय तरुणीवरती जबरदस्ती अत्याचार केला. इतकंच नाही तर त्यानं तरुणीच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढून मी पुन्हा येईल असा मेसेज देखील लिहिला. यानंतर आरोपी तिथून फरार झाला. या घटनेने तरुणीला प्रचंड मानसिक धक्का बसलाय. या प्रकरणी kondhava police ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून फरार आरोपीचा शोध आता सुरू केला आहे. पोलिसांच्या तब्बल 10 टीम आरोपीचा शोध घेत आहेत. पण कोंढव्यात घडलेल्या घटना, या घटनेने मोठी खळबळ उडाली. हे प्रकरण नक्की काय आहे? या आरोपीच्या तरुणीच्या घरामध्ये कसा घुसला? त्यानं तरुणीला काय धमकी दिली? या प्रकरणावरती पोलिसांचं म्हणणं काय? सगळ्याची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्ही बघताय संभाजी अर्जुन तुलाय यूट्यूब चॅनल. पुण्यातला kondhava परिसर, इथे अनेक उच्चभ्रू सोसायटी आहेत. यापैकीच एका सोसायटीमध्ये 22 वर्षाची तरुणी आपल्या भावासोबत 11व्या मजल्यावरती राहते. ही तरुणी मूळची अकोल्याची. ती पुण्यातल्या कल्याणनगरमधल्या एका कंपनीमध्ये नोकरी करते. सध्या तिचा भाऊ गावी गेल्यामुळे घरात ती एकटीच राहते. बुधवारी 2 जुलैला ही तरुणी ऑफिसवरून घरी आली. त्यानंतर संध्याकाळी 7:30च्या सुमारास एका व्यक्तीने या सोसायटीमध्ये प्रवेश केला. या सोसायटीमध्ये सुरक्षेसाठी सिक्युरिटी गार्ड 24 तास तैनात असतात. या व्यक्तीला सिक्युरिटी गार्डनं अडवलं तेव्हा आपण कुरिअर बॉय असल्याचं त्याने सांगितलं. त्यानंतर त्या गार्डनं त्याला आत जाऊ दिलं. ते थेट 11व्या मजल्यावरती असलेल्या तरुणीच्या फ्लॅटवरती पर्यंत पोहोचला. त्याने घराची बेल वाजवली. तरुणीने दरवाजा उघडला तेव्हा कुरिअर आहे असं त्यानं त्याला सांगितलं. तरुणीने सेफ्टी डोअर न उघडता फक्त वरवर कुरिअर बॉय असल्याचं त्या सांगितलं आणि हे कुरिअर माझं नसल्याचं तरुणीने देखील कुरिअर बॉयला सांगितलं. तरी देखील कुरिअर बॉय तिथून निघून गेला नाही. त्याने कुरिअर बॉय तुमचंच आहे, कुरिअर तुमचंच आहे, नीट बघा, यावर सही करा असा आग्रह देखील तरुणीकडे धरला. शेवटी नाईलाजनं तरुणीकडे घराचा सेफ्टी डोअर उघडला आणि इथेच त्यांचा घात झाला. सेफ्टी डोअर उघडून तरुणीनं मोठी चूक केली. दरवाजा उघडल्यानंतर कुरिअर बॉयनं माझ्याकडे पेन नाही, सही करण्यासाठी पेन घेऊन या असं तरुणीला सांगितलं. त्यानंतर तरुणी पेन आणण्यासाठी आतल्या खोलीमध्ये गेल्या आणि याचा फायदा घेऊन आरोपीनं घराचा दरवाजा बंद केला. तो तिच्या मागोमाग आतल्या खोलीमध्ये गेला. तिला काही कळायच्या आत तिने स्वतःसोबत आणलेला केमिकलचा स्प्रे तरुणीच्या तोंडावरती मारला. या स्प्रेमुळे ही तरुणी जागीच बेशुद्ध झाली आणि त्याच्यानंतर आरोपीने तिच्यावरती अत्याचार केला आणि आरोपी इथेच थांबला नाही तर त्यानं अत्याचार केल्यानंतर तरुणीच्या मोबाईलमध्ये स्वतःचा सेल्फी देखील घेतला. त्यासोबत त्यानं तरुणीसाठी एक मेसेज देखील लिहिला, मी पुन्हा येईन, जरी घटना कोणाला सांगितली तर मी तुमचा फोटो व्हायरल करेल असा मेसेज देखील आरोपीने तरुणीच्या मोबाईलमध्ये टाईप करून ठेवला. यानंतर आरोपी तिथून लगेच पळून गेला. या घटनेनंतर रात्री 8 वाजताच्या सुमारास तरुणीला शुद्ध आली. त्यावेळी ती तरुणी प्रचंड घाबरली होती. तिने लगेच तिच्या घडलेल्या घटनेची माहिती तिच्या घरच्यांना दिली. यानंतर kondhava police ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच kondhava पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पीडितेचा जबाब नोंदवला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये भारतीय न्याय संहितेच्या कलम 64, कलम 77 आणि कलम 352 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी एकूण 10 पथकं तयार केली आहेत. आरोपीने पीडितेला बेशुद्ध करण्यासाठी गुंगी आणणारा पदार्थ स्प्रेमध्ये वापरला असल्याची प्राथमिक शक्यता आता वर्तवली जात आहे. यामुळे पोलिसांनी फॉरेन्सिक टीमला देखील घटनास्थळी बोलवले आहे. तरुणीच्या घरचा पंचनामा देखील करण्यात आला असून आरोपीने पीडितावरती कोणता स्प्रे फवारला हे देखील शोधण्याचं काम आता सध्या फॉरेन्सिक टीम करत आहे. ती सोसायटी उच्चभ्रू असल्याने तिथे सगळीकडे CCTV कॅमेरे लावले आहेत. त्यामुळे पोलिसांनी CCTV footage तपासायला सुरुवात देखील केली आहे. दरम्यान आरोपीचा चेहरा एका CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये कैद देखील झाला असून CCTVवरती फुटेजवरून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. पुणे शहराचे पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार घडलेल्या घटनेनंतर पीडित महिला सध्या मानसिक धक्क्यात असून तिच्या जबाबासाठी महिला अधिकाऱ्याची मदत घेतली जाते. तसंच तिच्यावरती ससून हॉस्पिटलच्या ट्रामा सेंटरमध्ये सध्या उपचार सुरू आहेत आणि CCTVमध्ये फुटेज, कॉल डेटा आणि फिंगरप्रिंट्स यावरून आरोपीचा माग काढण्याचं काम सध्या सुरू आहे असं पोलिसांनी सांगितले. ही तरुणी गेल्या वर्षभरापासून पुण्यामध्येच राहते आणि हा आरोपी या तरुणीचा ओळखीचा होता का, आरोपीने आधी या परिसराची रेकी केली होती का, याबाबतही पोलिसांकडून तपास केला जातोय. आरोपीचं वय अंदाजे 25 वर्ष असण्याची शक्यता आहे. ही घटना उच्चभ्रू आणि सुरक्षित मानल्या जाणाऱ्या सोसायटीमध्ये घडल्याने सुरक्षेच्या दृष्टीने देखील मोठे प्रश्न आता उपस्थित केले आहेत. आरोपीनं अतिशय हुशारीने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगितलंय, तसंच तपासात देखील समोर आले. आता आरोपीला हा खरंच कुरिअर बॉय होता की कुरिअर बॉयच्या नावाखाली त्याने हा सगळा प्रकार केला याची चौकशी देखील केली जाणार आहे. यासाठी पुणे पोलिसांकडून कुरिअर बॉय कंपनीशी देखील संपर्क केला जात असल्याचं माध्यमाकडून सांगण्यात आले. तसंच सिक्युरिटी गार्डची ही चौकशी देखील केली जाणार आहे. आता आरोपीला तरुणीपर्यंत घरापर्यंत जाण्याला कोणी मदत केली का हे देखील पोलीस आता तपासले जाणार आहेत. घडलेल्या घटनेनंतर पोलिसांनी पुणे शहरातल्या इतर सोसायट्या देखील सतर्क राहण्याचं आवाहन केले. कुरिअर डिलिव्हर करण्याची ओळख आणि नोंदणी प्रक्रिया अधिक काटेकोर करण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांनी देखील म्हटले. पण सध्या कोंढव्यात तरुणीवर झालेल्या अत्याचाराचं हे प्रकरण आता चांगलंच चर्चेत आलं आहे. यातून एकूण पुणे शहराच्या सुरक्षेवरूनही संताप व्यक्त करण्यात आला आहे. पण यातून काही प्रश्न देखील उपस्थित होत असल्याचं सांगितलं जाते. तरुणीनं कुरिअर बॉय आपण नसल्याचं कुरिअर आपण नसल्याचं सांगितले असताना देखील तिने सेफ्टी डोअर का उघडला? कुरिअर तपासण्याच्या आधीच ती सही करण्यासाठी पेन आणायला काय गेली? ज्या कुरिअर बॉयनं असं तिला नक्की काय सांगितलं? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर पोलीस तपासण्यात मिळणं शक्य होणार आहे. पोलिसांची 10 पथकं आरोपीच्या मागावरती असल्यानं आता या आरोपीला पोलीस कधीपर्यंत अटक करतात, अटकेनंतर त्यांच्या चौकशीपर्यंत आणखी कोणती धक्कादायक खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोंढव्यातल्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये घडलेल्या या प्रकरणाबद्दल.